मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला. पश्चातापाने या पाप कबूल करा, पश्चातापाने या पाप कबूल करा. ऐशा पापी जना येशूने साहिले, ऐशा पापी जना येशूने साहिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले, आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 9 आणि वचन 13मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, मला दया पाहिजे, यज्ञ नको. याचा अर्थ काय हे जाऊन शिका, कारण नीतिमानांना नव्हे तर पापी जनांना पश्चातापासाठी बोलावण्यास मी आलो आहे. या जगातील लोकांना असे वाटते की ते चालीरीती, रूढी परंपरा आणि सण साजरे करून देवाला संतुष्ट करू शकतात, परंतु त्यांचे अंतःकरण थंड आणि दयाविरहित झाले आहे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त अशा लोकांविषयी म्हणतो, मला यज्ञ नको, दया पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर स्वतःचे बलिदान देऊन देवाच्या दयेची इच्छा पूर्ण केली. या जगात कोणीही नीतिमान नाही, एकही नाही. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त या जगात मनुष्याला पश्चातापाकरिता व पापापासून वळण्याकरिता बोलावित आहे. त्याची ही सुवार्तेची घोषणा जगातील सर्व मनुष्याकरिता आहे, परंतु त्याची ही घोषणा तेच लोक ऐकतात ज्यांना आपली खरी आत्मिक स्थिती समजते आणि ते हे जाणतात की देवच खरा न्यायाधीश आहे आणि त्याच्या न्यायासनासमोर कोणत्याही पापाबद्दल क्षमा नाही, परंतु त्या पापांची शिक्षा नरक आहे. अशा लोकांना प्रभू येशू ख्रिस्त आपल्या दयेने क्षमा देतो व त्यांच्या पापांची क्षमा करतो. तसेच मनुष्यांच्या जीवनात पापामुळे आलेल्या डागांना प्रभू येशू ख्रिस्त आपल्या निष्कलंक रक्ताने धुवून स्वच्छ करतो आणि पापामुळे झालेल्या आत्मिक घावांनाही तो बरे करतो. म्हणूनच तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपला तारणारा म्हणून स्वीकारावा, हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.